नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की ते सागर मुक्ताला म्हणत असतो, वरवरती दाखवायचं एक आणि मनात एकच असतं. तेव्हा मुक्ता म्हणते, तुम्हाला खरं सांगू का, लोक मुलं जन्माला घालण्यासाठी लग्न करतात, मात्र आपण ऑलरेडी आपल्याकडे एक मूल आहे ना, त्याला प्रेम मिळावं म्हणून लग्न करतो आणि त्यासाठी हे संस्कार विधी यांची गरज आहेच ना. आणि तसंही लोक सात फेरे सात वचनं घेतात, आपल्याकडे फक्त एकच वचन निभावण्यासाठी हे लग्न केलं जातं आहे आणि म्हणून मला तुमच्या घरात येऊन राहायचं आहे, त्यामुळे थोडंसं घरच्यांसाठी हसावं लागेलच ना. तेवढ्यात सई येते आणि म्हणते, काय गं मुक्ताई, काय म्हणत होता पप्पा? तेव्हा मुक्ता म्हणते, काही नाही, तुझा पप्पा म्हणत होता आपली सई बिग गर्ल झाली, चल चल पटकन, आता तुझा डान्स आहे ना. त्यानंतर इथे सावनी मुक्ताकडे गिफ्ट घेऊन निघालेली असते. ती म्हणते, मुक्ताला एक फोन करून बघू का? पण नको. तिला लगेच आठवतं की सई म्हटलेली असते की आजीने खूप मस्त शिरा केला होता मुक्ता आंटीसाठी आणि तिला खूप सारे गिफ्ट पण दिले. तेव्हा सावनीनं विचारलेलं असतं, कुठली आजी, मुक्ताची आईच ना? त्यावेळेस सई म्हणते, नाही गं, माझी आजी. आता सावनी स्वतःशीच म्हणते, इंद्रा कोळी, तुम्ही कितीही गिफ्ट द्या मुक्ताला, मात्र तुमचे गिफ्ट माझ्या गिफ्ट पुढे फिके पडणार आहे. आता मी मुक्ताला असं गिफ्ट देणार आहे ना, जे तिने कधी बघितलंही नसेल आणि कधी वापरलेलं सुद्धा नसेल. त्यामुळे आता बघा, ती तुमच्या बाजूने कधीच राहणार नाही. माझं गिफ्ट बघून ती किती खुश होईल ते तुम्हाला लवकरच कळेल. आता सावनी मुक्ताकडे गिफ्ट देण्यासाठी निघालेली असते. त्यानंतर इथे महादेव मामा आता स्टेजवरती येतात आणि माईकवरती अँकरिंग करायला सुरुवात करतात, मात्र त्यांच्या माईकमध्ये आवाज येत नसतो. तेव्हा लगेच मंजिरी स्टेजवरती येते आणि म्हणते, तुम्ही तो माईक घेतलाय जो मगाशीच वारलेला आहे तो, त्यामुळे आता नाही हा. आता सर्वजण हसत असतात. तेव्हा लगेच मंजिरी म्हणते, आता स्टेजवरती येणार आहे आपल्या सगळ्यांची लाडकी छोटीशी, छोटा पॅकेट बडा धमाका, ती म्हणजे सई. आता सई आपल्यासमोर सुंदर असं गाणं साजरं करणार आहे. मग आता सई स्टेजवरती आलेली असते आणि मी हाय कोली या गाण्यावरती ती खूप छान नाचत असते. तर तिच्याबरोबर ती लकी, मिहीर सर्वजण नाचायला लागतात आणि इथे सागर आणि मुक्ताही जागेवरतीच डान्स करायला सुरुवात करतात. आता सईचा डान्स झाल्यानंतर सर्वजण खूप छान अशा पद्धतीने टाळ्या वाजवत असतात. सई ही खूपच खुश झालेली असते आणि तिच्याबरोबर स्टेजवरती लकी, मिहीर, मयुरेश सर्वजणांनीही डान्स केलेला असतो. तर इथे सागर आणि मुक्ताही खूपच खुश झालेले असतात. मग लगेच सई धावतच मुक्ताईकडे येते आणि म्हणते, मुक्ताई कसा वाटला माझा डान्स? तेव्हा मुक्ता म्हणते, अगं माझ्या सई बाळा खूपच छान. तरी ते आता मंजिरी अँकरिंग करायला लागते आणि म्हणते, आता डान्स होणार आहे माझे यजमान मयुरेश. तेवढ्यात लगेच स्वाती, मिहीर, कोमल तिघेही आता इथे स्टेजवरती आलेले असतात आणि स्वाती अँकरिंग करायला लागते आणि म्हणते, अरे बापरे, आता आमच्या मासोलीने डान्स केलेला आहे, खूप धमाकेदार डान्स होता ना. आणि आता आमची ही चिंबोरी कोमल 4 दिवसापासून आम्हाला नाचवते, त्यामुळे आता आमचाही इथे मस्त डान्स होणार आहे. आणि आमच्या मम्मी पप्पांनी तर काय मस्त डान्स केला, तुम्ही बघितलं ना. तेव्हा लगेच मंजिरी म्हणते, अहो तुमच्यात ना अशी दुसऱ्याची नकल करणे याला मस्त डान्स म्हणतात का, एंटरटेन म्हणतात का? तेव्हा लगेच स्वाती म्हणते, अहो काय सिरियस घेताय, कधीतरी मजा करत जा. आणि लगेच मयुरेश म्हणतो, आता तुमचं आमचं आपण बंद करायचं का? तर इथे आता पिंकी आलेली असते, तर ती मुक्ताला म्हणत असते, मग मुक्ता आले की नाही मी तुझ्या संगीताच्या कार्यक्रमाला? तेव्हा मुक्ता म्हणते, हो ना गं बाई. मग ती आता लगेच तिच्या धनीची म्हणजे युवराज धोंडे पाटलांची ओळख करून देते. तेव्हा मुक्ता म्हणते, हो मी ओळखलं, तू धनी धनी जेव्हा म्हणते ना तेव्हाच मला कळलं. मात्र आता त्या पिंकीचा सागरला खूपच राग येतो, ती सारखं धनी धनी करत असते. तर आता इथे स्टेजवरती वाद उठलेले असतात, सर्वजण भांडायला लागलेले असतात, आम्ही अँकरिंग करणार, आम्ही डान्स करणार. तर आता पोरू काका बाबू काकांना म्हणतात, जा बरं पटकन तुम्ही स्टेजवरती आणि सर्वांना थांबवा. तर बाबू काका स्टेजवरती जातात आणि त्यांची भांडणं मिटवण्याचा प्रयत्न करत असतात. तर इथे पिंकी मुक्ताला म्हणते, हे सर्व काय चालू आहे? तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, हे आमच्या दोन्ही फॅमिलीतलं प्रेम आहे. तर आता पिंकी लगेच खुर्ची घेऊन स्टेजवरती जाते आणि खुर्चीवर उभी राहून माईक हातात घेते आणि म्हणते, अहो काय चालू आहे, आमची मुलीची बाजू आहे, मी मुक्ताच्या बाजूने आहे, तुम्हाला जर खरंच डान्स करायचा असेल तर चॅलेंज लावा. आणि लगेच ती युवराजला म्हणते, धनी देताल ना माझी साथ? तर युवराज म्हणतो, मग आता आमच्या कारभारणीचा मान राखण्यासाठी जान गेली बी तरी चालेल. आता मात्र सागर युवराज आणि पिंकीकडे बघतच असतो. तर लगेच मंजिरी म्हणते, हो हो आता पिंकी आणि युवराज आमच्या बाजूने आहे, मग चलाच चॅलेंज लावाच तुम्ही. तेव्हा पिंकी म्हणते, हो ना, आहे ना दम आता तुमच्यात, मुलाकडची बाजू आहे ना तुमची, चला मग घाबरताय कशाला. तर आता सागर लगेच इथे सार्थककडे बघत असतो, कारण आता पिंकी आणि युवराज त्यांच्या बाजूने असतात. तेव्हा लगेच सार्थक म्हणतो, अहो असं काय बोलताय तुम्ही, इथे आम्ही आहोत ना सार्थकच्या बाजूने, चला चला चॅलेंज लावायचे ना, चला मग लावून टाका. तरी ते सई खूप घाबरलेली असते, ती लगेच मुक्ता आंटीला मिठी मारते, कारण स्टेजवरती खूप आरडाओरडा चालू असतो. मग आता लगेच सार्थक म्हणतो, सागर घाबरतो कशाला, चल चॅलेंज लावायचे ना, चल लगेच स्टेजवरती. लगेच सार्थक सागरलाही उठून स्टेजवरती घेऊन जातो. तेव्हा आता पिंकी ही मुक्ताला स्टेजवरती बोलवते आणि म्हणते, तुम्हाला सगळ्यांना हरवण्यासाठी आमची मुक्ताच काफी आहे बरं का. आणि आता सांगते, लग्नासाठी 4 पायऱ्या असतात. लगेच पिंकी खुर्चीवर उडी मारते, ते सर्वजण घाबरून जातात. ती म्हणते, घाबरू नका घाबरू नका, एक पायरी पहिली तक्रार, दुसरी फ्रेंडशिप आणि तिसरी म्हणजे प्यार आणि चौथी म्हणजे लग्न. आता ती सागरलाही स्टेजवरती बोलावते आणि दोघांचा हात एकमेकांच्या हातात देते आणि म्हणते, चला मग आता तक्रार सारखा कोण डान्स करतंय ते आपण बघूया, चला लवकर.
तुमच्या बाजूने कोण येणार आहे असे आता ती सागरला बोलते. तेव्हा लगेच सार्थक म्हणतो, मिहीर, मिहीर येणार आहे आमच्या बाजूने. मग लगेच सार्थक मिहीरला म्हणतो, अरे परंतु तू एकटा कसा नाचणार आहे, तुझ्या जोडीला कोणीतरी बघ ना पार्टनर तुला. तर लगेच मिहीर म्हणतो, मी मिहिकाबरोबर डान्स करेल, फक्त मिहिकाबरोबर. आता मात्र मयुरेशला खूप राग येतो. तो म्हणतो, त्या दिवशीचा मार्क कमी पडला का? तेव्हा लगेच मुक्ता मयुरेशला आवरते. तेव्हा आता मिहीर म्हणतो, पण सॉरी मी फक्त डान्स करेन तर मिहिकाबरोबरच. त्यानंतर आता इथे इंदिरा आणि माधवीलाही खूपच भीती वाटलेली असते, कारण आता पुन्हा भांडण तर होणार नाही ना. तेव्हा लगेच मिहिका पुढे येते आणि म्हणते, मी का नाचू तुझ्याबरोबर? तेव्हा आता मिहीर म्हणतो, तुझ्या ताईचं लग्न आहे ना, मग तू डान्स नाही करणार का? मग मिहिका बोलते, हो माझ्या ताईचं लग्न आहे, परंतु मला कुणाबरोबर नाचायचे कुणाबरोबर नाही हे मी तुला का सांगू आणि तुझ्याबरोबर का नाचू? तेव्हा मिहीर म्हणतो, का नाच ना प्लीज. तेव्हा लगेच मिहिका बोलते, नाही, आणि तू तसंही आमच्या बाजूने थोडाच आहे. तेव्हा आता लगेच मिहीर बोलतो, मी तुमच्या बाजूने जरी नसेल ना, परंतु मी तुझ्या बाजूने कायमचा आहे. तर आता लगेच हे बोलणे ऐकून मिहिका म्हणते, ठीक आहे, मी तुझ्याबरोबर डान्स करते. तर पिंकी म्हणते, म्हणजे हे दोघेही तक्रार डान्स करण्यासाठी खूपच छान डान्स करणार आहे, दोघेही परफेक्ट आहे, चला पटकन. मग आता इथे मिहीर आणि मिहिकाचा खूप सुंदर असा डान्स होतो. तेव्हा आता इंद्रा आणि माधवीलाही खूपच बरे वाटते. त्यानंतर लगेच पिंकी स्टेजवरती अँकरिंग करण्यासाठी येते आणि म्हणते, आता बोला, आता बोला. मग सार्थक म्हणतो, काय बोला, मिहीर आमच्या बाजूने होता आणि त्याने सुंदर डान्स केलेला आहे, त्यामुळे तुम्ही जे काही मगाशी हिंमत वगैरे बोला ना ते मला बिलकुल पटलेलं नाही आहे. सागऱ्या आता बघच तुझ्या बाजूने आम्ही दोघं कसा डान्स करतो. मग आता इथे सार्थक आणि आनंदी स्टेजवरती आलेले असतात आणि आता त्या दोघांचाही खूप सुंदर असा डान्स झालेला असतो. त्यानंतर मग आता मंजिरी स्टेजवरती येते आणि म्हणते, आता मुलीच्या बाजूने म्हणजे आमच्या मुक्ताच्या बाजूने युवराज आणि पिंकी डान्स करणार आहे. आता युवराज आणि पिंकी स्टेजवरती आलेले असतात आणि ते दोघेही खूप छान डान्स करतात, सर्वजण टाळ्या वाजवत असतात. आता त्या दोघांचा डान्स झाल्यानंतर लगेच युवराज आणि पिंकी अँकरिंग करण्यासाठी स्टेजवरती येतात. तेव्हा आता युवराज म्हणतो, मिहीर आणि मिहिकाने तक्रारचा डान्स केलेला आहे आणि सार्थक आणि आनंदीने मैत्रीचा आणि त्यानंतर आमच्या कारभारणीने आणि आम्ही प्रेमाचा डान्स केला. मग आता नंबर आहे सागर आणि मुक्ताचा, नवरा नवरीचा लग्नाचा डान्स करण्याचा. चल मुक्ते चल पटकन असे आता इथे पिंकी म्हणत असते. तेव्हा मुक्ता म्हणते, नाही नाही मी नाही येणार. तेव्हा पिंकी म्हणते, अगं हीच तर वेळ आहे ना मुलाला तालावरती नाचवण्याची, चल पटकन नाचायला, घाबरू नको. तेव्हा लगेच पिंकी म्हणते, हे बघ आमचे धनी अजून माझ्या तालावर नाचतायत. तेव्हा लगेच युवराज म्हणतो, नाही नाही मी नाही नाचत तुझ्या तालावरती. तेव्हा पिंकी म्हणते, हो का, मग आता दाखवूनच देऊ, इथे मुलाकडची आणि मुलीकडची बाजू नाही, आता इथे बॉईज उर्फ गर्ल, चला पटकन आता चॅलेंज घेऊनच टाकूया, टशन होऊनच जाऊन देऊया, चल पटकन. मग आता मुक्ता आणि सागरचा खूप छान डान्स इथे होतो. तर मुक्ता खूप छान डान्स करत असते, मात्र सागरला एवढा डान्स जमत नसतो, पण दोघेही डान्स करण्याचा प्रयत्न करत असतात. मग आता त्यांच्याबरोबर सर्वजण स्टेजवरती डान्स करण्यासाठी आलेले असतात. खूपच धमाल रंगलेली असते. तर इथे आता सावनी हॉलवरती पोचलेली असते आणि आता ती लवकरच मुक्ताकडे आतमध्ये येणार असते. तर सागर हा मुक्ताकडे बघत असतो आणि ती खूपच आनंदात असते. तेव्हा सागर लगेच म्हणतो, मुक्ता म्हणालेली असते हे लग्न ती फक्त सईसाठी करते. तेव्हा मुक्ताही त्याच्याकडे बघत असते आणि त्याला असं खुश पाहून तिलाही आठवतं की सागर म्हणालेला असतो हे लग्न फक्त तो सईसाठी करतोय. मग लगेच छोटी सई त्यांच्याजवळ येऊन दोघांचाही हात एकमेकांच्या हातात देते. तर तेवढ्यात आता इथे सावनीही बाहेर आलेली असते. त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल की सर्वजणांची हळदीची तयारी झालेली असते. तर महादेव मामा इंद्राला म्हणत असतात, ताई पहिला हळद लावण्याचा मान तुझा आहे, त्यामुळे पहिल्यांदा हळद तूच लावायची. तेवढ्यात इथे दरवाजात संगीता आलेली असते आणि ती खूप भडकलेली असते आणि म्हणत असते, माझ्याशिवाय हळद सुरू करताय. तेव्हा आता लगेच इंद्रा तिला बघून म्हणते, संगे तू आलीस. आता लगेच सर्वजण हळदीला सुरुवात करतात. तर इथे दादाही मुक्ता आणि सागरच्या हळदीला आलेले असतात. आता ते खूप छान हळदीचं गाणं गात असतात आणि सर्वजण आता डान्स करायला लागलेले असतात. तर इथे सागरलाही लकी, मिहीर सर्वजण नाचायला लावतात आणि आता इथे मयुरेश, मंजिरी, मिहिका मुक्तालाही डान्स करायला लावतात. त्यामुळे मित्रांनो, मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.